सर्व शेतकरी बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. तर मित्रांनो, काल मदती कर मदतीकरीचा एक जी आर जाहीर झाला होता. राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा, आणि त्यामध्ये जवळपास दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा समावेश झालेला होता. आणि जवळपास यायच्या या दोनशे त्रेपन्न तालुक्यापेक्षाही जास्त ज्या तालुक्यांचं नुकसान झालेलं आहे, जवळपास चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव तालुके होते मित्रांनो ते, आणि मुळात तेच तालुके सोडण्यात आले होते. आता एक्स वाय झेड कशामुळं झालं, काय झालं, कुणाचं चुकलं, कसं न नजरअंदाज झालं किंवा याच्या मागे काही वेगळं गुपित आहे का, या सर्व गोष्टीच्या खोलीमध्ये सध्या तरी न जाता आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो या सर्व शेतकरी बांधवांकरिता एक निदान दिलासादायक आनंदाची बातमी समजून म्हणून चालू आणि हा व्हिडिओ सुरुवात करू. आणि हा आज आजचा व्हिडिओ कालच्या व्हिडिओ एवढा मोठा न होऊ देता थोडक्यात घेऊ. थोडक्यात तरीसुद्धा ज्या ज्या तालुक्यांची नावे आलेली आहे, ज्या तालुक्यांचा समावेश झालेला आहे त्या तालुक्यांचा उल्लेख, त्या तालुक्यांची नावे घेणे तर आवश्यकच आहे. तर या तालुक्यांची नावे घेण्यामध्ये जेवढा वेळ जाईल तेवढा वेळ हा व्हिडिओ चालेल. बाकी एक्स्ट्रा काय आपण या व्हिडिओमध्ये बोलणार नाही, जेणेकरून या तालुक्यांची नावे त्या शेतकऱ्यांच्या कानावर पडली तर त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. बाकी सोशल मीडियावर सुद्धा जी आर वगैरे अपडेट पसरत असतात, परंतु सर्वदूर सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचतात अशातला भाग नाही आहे मित्रांनो. तर जास्त वेळ न दवडता लवकरच व्हिडिओला सुरुवात करू. परंतु मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपणा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून आपल्या तालुक्याची वाट पाहण्याकरिता आपल्या तालुक्याचं नाव आलं नाही म्हणून व्हिडिओ पुढे घ्यायचा असं काही करू नका. कदाचित तुम्ही पुढे घेसाल आणि तेवढ्या सेकंदामध्ये तुमच्या तालुक्याचं नाव चालल्या जाईल माझ्या बोलण्या बोलण्यामधून. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मी स्वतः व्हिडिओ मोठा करणार नाही आहे. तर आपणा सर्वांना कळू इच्छितो. सुरुवात करतो नांदेडपासून मित्रांनो. जे नांदेडचा कुठेच काही उल्लेख नव्हता, पूर्ण जिल्ह्याचाच उल्लेख नव्हता, तर त्या नांदेड जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्यांचा समावेश केलेला आहे, ज्यामध्ये कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी या सर्व सोळा तालुक्यांचा समावेश आहे मित्रांनो. आणि दुसरा जिल्हा आहे आपला हिंगोली. त्या हिंगोली जिल्ह्यामधले दोन तालुके घेतले आहेत आज परत आजच्या नव्या जी आरनुसार, शासन निर्णयानुसार दहा तारखेच्या. ते तालुके कोणते आहेत बघूया. तर ते आहेत हिंगोली आणि सेनगाव, या दोन्ही तालुक्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर आहेत बुलढाणा जिल्ह्यामधले, ज्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस झाला त्याची नोंदसुद्धा झाली आणि सर्वात जास्त नुकसानसुद्धा झालेलं आहे. मुळात तेच या जिल्ह्यातले तेच तालुके राहिलेले होते, ते म्हणजे मेहकर, लोणार आणि जळगाव जामोद. तर आजच्या शासन निर्णयानुसार या तीनही तालुक्याचा यामध्ये समावेश झालेला आहे मित्रांनो. पुढचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास दहा तालुके असे होते जे कालच्या शासन निर्णयामध्ये राहिले होते. तर ते कोणते आहेत? भातुकली, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी, तिवसा, वरुड, मोर्शी आणि दर्यापूर. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो अकोला. अकोल्यामधले दोन तालुके घेण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये अकोला आणि मूर्तिजापूर असे दोन तालुके आहेत. जवळच आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा असाच प्रकार घडला होता. वाशिम जिल्ह्यातले सुद्धा दोन तीन तालुके जे जास्त पाणी झालेलं आहे ते राहिलेले होते, त्यामध्ये आज त्यांचा समावेश झालेला आहे. तर ते तालुके आहेत रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर. सोबतच यवतमाळ जिल्ह्यामधल्या चार तालुक्यांचा समावेश राहिलेला होता, तो आज करण्यात आलेला आहे. ते आहेत पुसद, महागाव, उमरखेड आणि दिग्रस मित्रांनो. सोबतच वर्धा जिल्ह्यामधला सुद्धा एक तालुका होता जिथे भरपूर पाऊस झालेला आहे, त्याचा आज समावेश झालेला आहे, तो म्हणजे आष्टी तालुका. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक तालुका होता राहिलेला, तो म्हणजे मौदा, त्याचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा एक तालुका होता जो तो म्हणजे लाखांदूर, त्याचा सुद्धा आजच्या शासन निर्णयामध्ये उल्लेख केलेला आहे. सोबतच गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा एक तालुका होता म्हणजे आमगाव, आमगाव तालुक्याचा सुद्धा आज समावेश केलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मूल तालुका होता, त्याचा समावेश कालच्या शासन निर्णयामध्ये नव्हता, तर आजच्या शासन निर्णयामध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि सोबतच गडचिरोलीमध्ये दोन तालुके होते, अहेरी आणि देसाईगंज म्हणजे वडसा, हे सुद्धा आज या शासन निर्णयामध्ये समावेश करण्यात आलेले आहेत. सोबतच पालघर जिल्ह्यामधला एक तालुका होता वसई, याचा उल्लेख काल नव्हता, तर वसई तालुका सुद्धा या मदतीमध्ये या पॅकेजमध्ये घेतल्या गेलेला आहे. आणि रत्नागिरीमधले दोन तालुके होते, लांजा आणि राजापूर, या दोन्ही तालुक्याचा समावेश आजच्या शासन निर्णयामध्ये झालेला आहे. सिंधुदुर्गमध्ये तर आठ तालुके राहिलेले होते जवळपास, ते म्हणजे सावंतवाडी, दोडामार्ग, कणकवली, कुडाळ, वैभववाडी, मालगन मालवण, देवगड आणि वेंगुर्ला या आठही तालुक्यांचा समावेश या पॅकेजमध्ये मदतीकरिता आणि सवलतीकरिता करण्यात आलेला आहे. धुळ्यामध्ये सुद्धा जवळपास चार तालुके होते ज्यांचा समावेश झालेला नव्हता, तर त्या चारही तालुक्याचा आज समावेश झालेला आहे, ते म्हणजे धुळे, साक्री, सिंदखेडा आणि शिरपूर मित्रांनो. पुढचा जिल्हा आहे जळगाव. तर जळगाव जळ जळगाव जिल्ह्यातील जवळपास अकरा तालुके होते जिथे खूप नुकसान झालेलं होतं, परंतु ते आता आज या शासन निर्णयानुसार त्यांचा सुद्धा समावेश झालेला आहे. तर ते आहेत एंड्रोल, पारोळा, धरणगाव, चोपडा, जळगाव, भडगाव, अमळनेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड आणि यावल या सर्व अकरा जि तालुक्यांचा समावेश या मदतीकरिता सवलतीकरिता करण्यात आलेला आहे. अहिल्यानगरमधला सुद्धा एक तालुका होता अकोले, या अकोल्याचा सुद्धा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि पुणे जिल्ह्यातील जवळपास सहा तालुके होते, वेल्हा, मुळशी, दौंड, बारामती, मावळ आणि भोर या साहीच्या साही तालुक्यांचा समावेश आजच्या शासन निर्णयानुसार सवलतीकरिता आणि मदतीकरिता करण्यात आलेला आहे.
सांगली जिल्ह्यामधल्या सुद्धा दोन तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये शिराळा, आष्टा आणि पलूस असा या तीन या तीन तालुक्याचा उल्लेख केलेला आहे. यामध्ये एक थोडासा संभ्रम आहे, तो सुद्धा आपण पुढे दूर करू, क्लिअर करू. सोबतच सातारामध्ये सुद्धा साताऱ्यातील जवळपास पाच तालुके होते जे काल राहिलेले होते या शासन निर्णयामध्ये, ज्याच्या नवीन शासन निर्णयानुसार त्यांचा समावेश मदतीकरिता या पॅकेजमध्ये करण्यात आलेला आहे. तर ते कोणते आहेत? महाबळेश्वर, वाई, पाटण, कराड आणि सातारा. आणि पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. तर मित्रांनो, कोल्हापूरमध्ये सुद्धा किती पाऊस झालेला, किती नुकसान, किती हानी झालेली आहे हे सर्वदूर सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं होतं. तरीसुद्धा त्यामधून एवढे तालुके राहिले, जवळ सात आठ तालुक्यांना म्हणजे काल राहिले होते ते सुटले होते, त्यांचासुद्धा आज समावेश करण्यात आलेला आहे. ते आहेत भुदरगड, शाहूवाडी, हातकणंगले, राधानगरी, आजरा, शिरोळ, करवीर, कागल. तर हे होते मित्रांनो जवळपास चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव, जवळपास चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव तालुके आहेत मित्रांनो. या सर्व तालुक्यांचा आज समावेश झालेला आहे. या सर्व तालुक्यांना काल आपण ज्या तालुक्यांची यादी पाहिली होती दोनशे त्रेपन्न तालुक्याची, त्या दोनशे त्रेपन्न तालुक्याप्रमाणे सर्व सुविधा, सर्व सवलती, सर्व अनुदान, पीक विम्याच्या आणि सर्वच मदती वगैरे जे काय पशुसंवर्धन विभागामार्फत, कृषी विभागामार्फत, मत्स्य विभागामार्फत जे काय शासनानं जाहीर केलं होतं ते सर्वच, मग विहिरीची असो, पायाभूत सुविधा असतील, रोजगार हमीच्या सुविधा असतील, या सर्व सुविधा आजच्या या चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव तालुक्यांचा ज्या समावेश केलेला आहे या तालुक्यांना सुद्धा सेम टू सेम सारखंच मिळणार आहे. कुठला काही भेदभाव होणार नाही आणि कुठला काही फरक पडणार नाही. तर ही खूप महत्त्वाची अपडेट या राहिलेल्या तालुक्यांकरिता, त्या तालुक्यांमधील सर्व नागरिकांकरिता, शेतकऱ्यांकरिता होती शेतकरी मित्रांनो. तर आता आज तरी थोडासा तुम्हाला दिलासा मिळाला असेल, आधार झाला असेल अशी एक अपेक्षा करतो. हे असं तर होणे शक्यच नव्हते, पण आता हे काय झालं, कशामुळे झालं, काही वेळानंतर, काही दिवसानंतर कदाचित तुमच्यासमोर येईलच. होऊ शकते की चुकी, पण अशी चुकी तर होता कामाच नाही, कारण की सर्वदूर हे जे राहिलेले तालुके होते या राहिलेल्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त पाऊस झालेला होता, सर्वात जास्त पावसाची नोंद होती. अशा परिस्थितीमध्ये पंचनामे वगैरे सर्व काही पोचलेले असताना सुद्धा कसे राहिले हे आता नंतर पाहिलं जाईल. परंतु असो, देर आहे दुरुस्त आहे. सर्व या शेतकऱ्यांचा समावेश झालेला आहे. या सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन. मुळात सावट आहे दुःखाचं, खूप अडचण आहे, नुकसान झालेलं आहे, कसलं अभिनंदन करावं अशी परिस्थिती आहे. पण हरकत नसावी. जास्त जर उशीर झाला असता, शासन निर्णय आजच्या आज जर निघाला नसता तर ही मदत आपणा सर्वांना, हे अनुदान आपणा सर्वांना शेतकरी बांधवांना मिळण्याकरिता कदाचित उशीर झाली असतील, उशीरही झाला असता. तसं पाहता राज्य सरकार त्यांच्या परीने चांगले प्रयत्न करत आहे, करत नाही अशातला काही भाग नाही आहे. जरी शासन निर्णय त्यांनी आज काढला, हे तालुके उशिरा घेतले, परंतु सर्वदूर ते त्यांना मदत देण्याचा त्यांच्या परीने चांगला प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, ही होती राहिलेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता खूप महत्त्वाची अपडेट. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही प्रश्न असतील, आपल्या प्रतिक्रिया असतील त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा.
अशीच माहिती मिळवण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करा आणि उर्वरित शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांना हा व्हिडिओ पाहता येईल, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल याकरिता सर्वांपर्यंत सर्वदूर हा व्हिडिओसुद्धा शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.